नमस्कार, Aaj Marathiमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. मराठवाड्यासाठी असणारं हक्काचं सहा टी एम सी पाण्यापैकी एक पॉईंट अडुसष्ट टी एम सी पाणी बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कुंटेफळ साठवण तलावाच्या परिसरामध्ये साठवणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमदार सुरेश धस यांनी पाहिलेलं स्वप्न कुठेतरी साकार होत असतानाच वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. मी ज्या स- कुंटेफळ साठवण तलाव आष्टी उपसा सिंचन योजना आहे त्याच मेन भिंतीच्या परिसरामध्ये आहे आणि आपण बघू शकता की संपूर्ण रंगरंगोटीचं काम सुरू आहे. या ठिकाणी Ashti upsa sinchan Yojana अशा पद्धतीने नाव काढण्यात येत आहे आणि त्याचं रंगरंगोटीचं काम कडा परिसरातले हे सर्व पेंटर बांधव करत आहेत. आणि याच परिसरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री उद्या य- देवेंद्र फडणवीस येणार आहेत आणि या प्रकल्पाचं उद्घाटन होणार आहे. पाईपलाईनद्वारे ही एकाहत्तर किलोमीटरची पाईपलाईन येणार आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की याच परिसरामध्ये पाणी साठणार आहे. तुम्ही एक मिनिट. वीस हजार एकर क्षेत्र या पाण्याने पूर्णपणे व्यापणार आहे. जवळपास सव्वीस गावांना याचा फायदा होणार आहे आणि तालुक्यातल्या अनेक गावांना सुद्धा इथून पाण्याचं सर्क्युलेशन करण्यात येणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून आमदार सुरेश धस यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केला होता आणि त्यानंतर आता खऱ्या अर्थाने त्यांचं स्वप्न साकार होत असताना दिसून येत आहे. उद्या राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या प्रकल्पाचं उद्घाटन होणार आहे. तसं पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून दुष्काळी भाग म्हणून बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्याकडे पाहिलं जातं, परंतु हे जर पाणी आलं तर नक्कीच आष्टीकरांच्या जीवनामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही असं चित्र पाहावयास मिळते. कॅमेरामॅन अण्णासाहेब साबळेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi news, Kuntephal, Ashti, Beed. Kuntephal अ, प्रकल्पामध्ये राज्याचे मुख्यमंत्री उद्या येत आहेत आणि याच निमित्ताने जो वॉटरप्रूफ मंडप संभाजीनगर येथील आहे, आपण बघू शकता की माझ्या पाठीमागे तुम्ही अ, असा पद्धतीने ह्या मंडपची सुसज्जपणे व्यवस्था करण्यात आली. जवळपास पासष्ट हजार खुर्च्या या ठिकाणी बैठक व्यवस्था करण्यात येणार आहे आणि जवळपास पासष्ट हजार शेतकरी नागरिक या ठिकाणी बसू शकतात अशी माहिती या मंडप डेकोरेशन चालकाने दिलेली आहे. आपण बघू शकतो की याच ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री आष्टी आणि संपूर्ण बीड जिल्ह्यातल्या जनतेला संबोधित करणार आहेत आणि याच ठिकाणी हा मोठा सोहळा उद्या पार पार पडणार आहे. त्याची तयारी अंतिम टप्प्यात आल्याचं वास्तव दृश्य इथं आल्यानंतर आपल्याला पाहावयास मिळतं. प्रकल्पातले जे ज्या शेतकऱ्याच्या जमिनी गेल्या ते शेतकरी आपल्यासोबत युवक शेतकरी आहेत, त्यांच्याशी बोलूया. अं, काय सांगाल, तुमच्या या भागातल्या किती शेतकऱ्याच्या जमिनी गेल्यात आणि याचा फायदा तुम्हाला काय होणार आहे, काय सांगाल?
आता तसं पाहिलं तर खुंटेफळ हे जे गाव आहे ते पूर्णपणे विस्थापित होत आहे. त्यांना तर याचा काही फायदा होणार नाही. त्यांच्या संपूर्ण जमिनी जात आहेत आणि घरही जात आहेत. सोलापूरवाडीचा काही थोडा भाग राहील, कुंभेफळचा थोडा राहू शकतो, कुंडीचा राहू शकतो. आणि एक गोष्ट सांगायची म्हणजे खुंटेफळ साठवण तलाव हा लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. ते त्यांचं जे स्वप्न आहे ते सत्यात उतरताना त्यांनाही आनंद होतोय, आम्हालाही होतोय आणि पूर्ण आष्टी पाटोदा शिरूर तालुक्यालाही होतोय. परंतु हे स्वप्न पूर्ण होत असताना दोन हजार तेरा पूर्वी एकशे एक्क्याण्णव हेक्टर जमीन या ठिकाणी खरेदी घेतली गेली की ज्या जमिनीवरती आता आपण उभे आहोत. उद्या मुख्यमंत्री स्वतः ह्या जमिनीवरती येणार आहेत आणि ही जी जमीन आहे ती अतिशय त्या जमीन धारकांना किंवा शेतकऱ्यांना अल्प मावेजा भेटलेला आहे. म्हणजे त्यांची जमीन सात लाख रुपये हेक्टरनी घेतली गेलेली आहे आणि दोन हजार तेराच्या नंतर जेव्हा केंद्राचा एक कायदा पास झाला त्या दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे जवळपास पस्तीस लाख रुपये हेक्टरी बाकीच्या शेतकऱ्यांना भाव भेटला. आणि मी सातत्याने अण्णांकडे मागणी करतोय, राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे करतोय, त्याच्यानंतर अधिकाऱ्यांकडे करतोय. मी उपोषण देखील केलेलं आहे. माझ्याबरोबर सगळे तिन्ही गावचे शेतकरी सुद्धा उपस्थित राहिलेले आहेत.
म्हणजे नेमकी मागणी काय आहे आणि या शेतकऱ्यांना मोबदला किती भेटला? एक मिनिट, आणि तुमची मागणी काय?
आमची मागणीच ही आहे आमची मागणीच ही आहे की आता जो पस्तीस लाख रुपये हेक्टरी रेट भेटतोय, पस्तीस वजा आम्हाला दिलेला सात लाख रुपये हेक्टर व पस्तीस लाख वजा सात अठ्ठावीस लाख रुपयाचा फरक येतोय. अठ्ठावीस लाख रुपये हेक्टरी आम्हाला तो भाव मिळावा अशा प्रकारची मागणी सातत्याने मी सरकार दरबारी करत आहे, आमदार साहेबांकडे ही करत आहे. कारण की ही
राज्याचे मुख्यमंत्री उद्या या कार्यक्रमानिमित्त येत आहेत, त्यांना काही निवेदन वगैरे मागणी करणार आहे?
निवेदनही देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्या संदर्भात अण्णांशी चर्चा करणार आहोत की आम्हाला जर वेळ दिला शेतकऱ्यांना तर आम्ही मुख्यमंत्र्याला देखील भेटू आणि ही व्यथा मांडू. कारण की ही जी भूमी आहे त्या भूमीवरती आमच्या आई वडील असतील, आमच्या आजोबा असतील, आजी आजोबा असतील यांनी कष्ट केलेलं आहे. आम्ही आम्ही सुद्धा ह्या जमिनीवरती खेळलेलो आहेत लहानपणी आणि ती जमीन अतिशय अल्प मावेजाने भेटली आणि आम्ही जर ती जमीन दिली नसती तर कदाचित हा कार्यक्रम सुद्धा ह्या भूमीवर करता आला नसता किंवा भिंतही उभा राहिली नसती. म्हणजे ही सत्य परिस्थिती आहे. मी अनेक वेळा ही अण्णांच्या कानावर घातलेली आहे, तेही अनुकूल आहेत, तेही प्रयत्न करतायत, परंतु फक्त म्हणजे तेही म्हणतायत आम्हीही मागणी करतोय, परंतु म्हणजे सत्यात कधी उतरल, त्यांचं जसं स्वप्न पूर्ण होतंय तसं आमचं कधी होईल?
अगदी हे एक शेतक हे शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत. राज्याचे मुख्यमंत्री उद्या येत आहेत, नक्कीच या शेतकऱ्याच्या भावना पण सरकारने विचाराधीन घेतल्या पाहिजेत. अजून आपल्यासोबत काही शेतकरी, त्यांना विचारू काय नेमकी तुमच्या शेतकऱ्याची मागणी, काय सांगा?
आमची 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 हीच भूमिका आहे की प्रदीप भैयाने जे सांगितलं की आम्हाला गेलेल्या जमिनीचा पुरपुरीत मावेजा मिळावा, ह्याबद्दल आमची सुरेश अण्णा धस यांच्याकडे आमची पूर्णपणे, आम्ही दहा वेळेस गेलो त्यांच्याकडे, आमच्या दिलेल्या खरेद्यांचा तुम्ही विचार करा, आम्ही तुमच्या भराशावर आम्ही तुम्हाला खरेदी दिल्या, आम्ही लोकांच्या भराशावर आम्ही खरेदी दिलेल्या नाही. आमचे जे एकशे एक्क्याण्णव हेक्टर जमीन गेलेली आहे सर्व लोकांची, त्याचा मावेजा आम्हाला पूर्णपणे मिळावा ही आमची अण्णाकडे मागणी वारंवार. आणि किती वेळा गेलो आम्ही तरी प्रदीप भैया असतील, संदीप गाडे असतील किंवा मी बाळासाहेब थोरवे असतील, अनेक आमच्या गावचे मल्हारी थोरवे असतील किंवा कुंभेफळचे हनुमानरावचे जंजिरे साहेब असतील, आम्ही त्यांना घेऊन सुद्धा हेच मागणी केली आम्ही की अण्णा दिलेल्या जमिनीचा तुम्ही अगोदर मावेजा आम्हाला द्या आणि उर्वरित खरेद्यानंतर घ्या.
पण आता ही तुमची सगळी जमीन यात गेल्यानंतर तुम्हाला इथून स्थलांतरित व्हावं लागेल, कारण तुमचं हे संपूर्ण गाव दुसरीकडे जाणार, तुमचं काही राहणार नाही.
हो हो स्थलांतर व्हायचं आम्हाला आम्हाला आमचे सत्तर टक्के लोक भूमिहीन होते ह्या ह्या पाच तलावामध्ये आणि तीस टक्के लोकांना जमिनी राहतात.
गाव सोडून.
पण त्याच्यानंतर जो प्रक्रम आहे ते अण्णांनी अण्णांनी मार्गी लावा ही आमची अशी इच्छा आहे की अण्णांच्या आम्ही मानावर मान टाकली, त्यांनी आमची मान कापू देऊ नये, ही अशी आमची इच्छा आहे.
शेतकऱ्यांच्या आहेत प्रतिक्रिया, परंतु हे तुम्हाला मावेजा भेटन, पाठपुरावा सुरू राहील, पण तुम्हाला या पाण्याचा या भागातल्या शेतकऱ्यांना काय फायदा होणार?
नक्कीच फायदा तर होईलच ना. शेवटी आम्हीही अं, म्हणजे मी तर एका वेगळ्या पक्षाचा आहे, परंतु ह्या अं, म्हणजे ह्या प्रोजेक्टसाठी मी सदैव म, लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस यांच्या सोबत आहे. त्याचं कारणच हे आहे की विकास काम ते खरंच करतायत, ह्या प्रकल्पाचे भगीरथच ते आहेत आणि अं, त्याचा फायदा तर नक्कीच आजूबाजूच्या गावांना पण होतोय. आणि आमची जी वरती आता म, काही खुंटेफळच्या लोकांची जमीन असेल, सोलापूरवाडीची असेल, पुंडीची असेल, कुंभेफळची असेल, सगळ्यांना ह्याच्यात जेवढ्या लवकर पाणी येईल तेवढ्या लवकर राहिलेले ज्या जमिनी राहतील शेतकऱ्यांच्या थोडेफार दोन एकर चार एकर त्या बागायती होतील.
काही भागामध्ये मध्यंतरी विरोध झाला होता, तर आता ते प्रकरण मिटलं का? म्हणजे काही शेतकऱ्यांनी अडवणूक वगैरे केली होती.
शेतकरी अडवणूक करतायत म्हणजे फक्त ह्याच्यासाठीच करतायत की काही शेतकऱ्यांची दोन हजार तेराच्या नवीन कायद्याच्या अगोदर जमीन गेली, ती अतिशय दोन लाख, पाच लाख, चार लाख, दहा लाख रुपये त्यांना भेटले.
मोबदला मग किती रुपयांनी तुम्हाला मोबदला भेटला पाहिजे? शासन किती देते? सध्या काय भेटलेलं आहे?
अं, म्हणजे आम्हाला त्यावेळेस दोन लाख नव्वद हजार रुपये म्हणजे सात लाख रुपये हेक्टरने आम्हाला त्यावेळेस पैसे भेटले, परंतु आज पस्तीस लाख रुपये हेक्टर हा फक्त जमिनीचा भाव आहे आजचा. आणि त्याच्यावरती जर तुमचं म, शेततलाव असेल, विहीर असेल, शेड असेल, कोट कोट दोन दोन कोटी रुपये एकेकाला भेटतायत आणि आम्हाला भेटलेत पंचवीस लाख, वीस लाख, ते संपून गेले, काही राहिलंच नाही ना लोकांकडं.
कायमस्वरूपी
कायमस्वरूपी जमीन गेली आणि कामात पण नाही राहिली. हीच जमीन आहे आमची, जमीनच
अजूनही काही शेतकरी आहेत आपल्यासोबत. अ, क- काय सांगाल की या भागामुळे तुमची योजना झाली, मागणी आहे, आमदारांकडे पाठपुरावा सुरू आहे, राज्य प्रशासनाकडे सुरू आहे, परंतु ही पाणी येणार असल्यामुळे तुमच्या परिसरातल्या गावांचा काय फायदा होणार?
काहीच नाही. जे समजा वरवर शेतकरी आहेत ना, त्यांचा समजा अण्णा अण्णावर जेवढा भरोसा आहे तेवढा कोणावरच नाही. अण्णा करते ते फायदा म्हणजे समजा जो जे समजा भूमिहीन होणार आहेत त्यांना समजा जे बा- बाहेर क्षेत्रात आहे, म्हणजे उर्वरित वरचे वर वर जे क्षेत्रात आहे त्या क्षेत्रामध्ये त्यांचा फायदा होईल.
नाही, फायदा काय होईल?
आमसारख्याला समजा भूमी भूमिहीन होणार आहेत आम्ही.
तुमची किती जमीन आहे या भागामध्ये, किती जाती आहे?
आमचे स्वतः वैयक्तिक माझ्या मालकाची सहा एकर जमीन आहे.
तुमची होती तेवढी जमीन सगळी या प्रकल्पात, म्हणजे तुम्हाला हे दोन गाव सोडून दुसरीकडे जावं,
सगळी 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 जाते. हा, दुसरीकडे जावं लागणार आम्हाला, इथे क्षेत्र बी भेटणार नाही.
किती गाव आहे इथं दुसरीकडे स्थलांतरित करावं लागणार?
ते सांगताच येऊ शकत नाही आता, कारण इथे चार पाच गावांचे रेट वाढले जमिनीचे,
चार पाच गाव.
तीन गाव
त्याच्यामुळं.
नाही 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 या भागात पाणी साठणार आहे, मग इथून किती गावाला स्थलांतरित होणार आहेत?
हे तीन गाव, तीन गाव,
हे तीन गाव
जाणार आहेत म्हणलं काय नाव सांगा?
तीन गाव.
कुंभेफळ, कुंटेफळ, सोलापूरवाडी आणि बाळेवाडी.
तुम्ही काय बोलला?
अन्नावर जेवढा आम्ही भरोसा टाकला, सुरुवातीला आम्ही जमिनी दिले. प्रोजेक्ट ज्यावेळेस तयार होताना ज्यावेळेस आम्ही अण्णाला सहकार्य केलं,
पण असं सुरुवातीला असं सांगितलं जायचं की योजना होणार नाही, अशी कुठे योजना होत असते का?
बरं आमचा भरोसा होता.
पण बरेचसे लोक बोलायचे ना की बाबा आमदार सुरेश धसांवर पण काही वेळा टीका झाली होती की योजना
पहिल्यापासून ते आम्ही सांगतो तुम्ही.
हो,
होणार नाही, अस्तित्वातच नाही आणि योजना कुठे होत असते का? पण ही खऱ्या अर्थाने होत आहे. काय
खऱ्या अर्थाने झाली म्हणूनच आम्ही अन्नावर पहिल्यापासून आम्ही अन्नाचे कार्यकर्ते, आम्ही अन्नावर अण्णा अण्णा संघच येतो आता बी. आणि इथून इथून आम्हाला जरी भूमिहीन केलं तरी आम्ही अण्णा संघच राहणार. फक्त गेलेल्या जमिनीचा मावेजा आम्हाला भेटावा एवढीच अण्णाला आमची विनंती आहे, बाकी काहीच नाही.
म्हणूनच आपण बघितलं की या भागातल्या शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणात जमिनी गेल्यात, परंतु जो मोबदला त्यांना भेटायला पाहिजे तो मिळालेला नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि राज्य सरकारने याची दखल घ्यावी आणि आम्हाला मोबदला भेटावा अशी मागणी. आमच्या जरी जमिनी गेल्या असल्या तरी आमदार सुरेश धसांवर आमचा भरोसा आहे, शासनाने आम्हाला न्याय द्यावा आणि या परिसरातलं पाणी आल्यामुळे नक्कीच जीवनमान उंचावेल असं प्रतिक्रिया शेतकऱ्यामधून व्यक्त होत आहेत. कॅमेरामॅन अण्णासाहेब साबळेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi news, Ashti, Beed.
उद्या दिनांक पाच रोजी सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे उद्या साडे अकरा वाजता खुंटेफळ या ठिकाणी येत आहेत. हा प्रकल्प म्हणजे माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि आष्टी, पाटोदा आणि शिरूर तीनही तालुके पाणीदार होण्यासाठी या तीनही तालुक्यातील आष्टी मतदारसंघातील सर्व जनतेने जास्तीत जास्त संख्येनं माझ्या कार्यक्रमाला आपल्या यावं अशा प्रकारची विनंती आहे.